काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोठे बुद्रुक गावातील एका घराच्या आडोशाला तर हॉटेल जय मल्हारच्या आडोशाला अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या तीन अड्ड्यांवर बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री सात ते आठच्या दरम्यान घारगाव पोलिसांनी अचानक छापा टाकला असता या छाप्यात अकरा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तिघांवर मुंबई प्रोहिबिशन अधिनियमनुसार वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बुधवारी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांच्या सुमारास घारगाव पोलीस स्टेशनचे सह.पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोठे बुद्रुक गावात अवैधरित्या दारू विक्री केली जात आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ सह.पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, police constable Subhash Bodke, police constable Mahadev Hande, police constable Rajendra Korde यांनी कोठे बुद्रुक गाव गाठले. या दरम्यान दीपक राजाराम खरात, राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर हे विनापरवाना बेकायदा घराच्या आडोशाला दारू विक्री करताना मिळून आले आहे. त्यांची झडती घेतली असता नऊशे साठ रुपये किमतीच्या देशी बॉबी संत्रा कंपनीच्या सीलबंद बाटल्या मिळून आल्या आहेत. याच दरम्यान हॉटेल जय मल्हारच्या आडोशाला झडती घेतली असता सुशील भाऊसाहेब भालके, राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर यांच्याकडे Imperial Blue, D S P Black Master, Delight, Royal Stag, देशी दारू संत्रा, जी एम या नावाच्या कंपन्यांच्या सीलबंद देशी विदेशी दारूच्या बाटल्या असा एकूण आठ हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. तसेच जय मल्हार हॉटेलच्या आडोशाला रावसाहेब कानू घुले, राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातील देशी बॉबी संत्रा कंपनीच्या एकूण एक हजार नऊशे साठ रुपये किमतीच्या सीलबंद बाटल्या मिळून आल्या आहेत. या छाप्यादरम्यान तिन्ही आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले असून देशी विदेशी दारूच्या सीलबंद बाटल्या बेकायदा विक्री करण्याच्या उद्देशाने सदर ठिकाणी मिळून आल्याचे पंच समक्ष मुद्देमालाचा पंचनामा करत जप्त करण्यात आले आहे. या दरम्यान घारगाव पोलीस स्टेशनचे Police head constable Subhash Shivaji Bodke यांच्या फिर्यादीनुसार रावसाहेब कानू घुले यांच्यावर, तर पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र खंडू कोरडे यांच्या फिर्यादीनुसार दीपक राजाराम खरात यांच्यावर, तसेच पोलीस कॉन्स्टेबल महादेव रामचंद्र हांडे यांच्या फिर्यादीनुसार सुशील भाऊसाहेब भालके यांच्यावर, तिघांवर मुंबई प्रोव्हिजन अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब यांनी अ, सर्व पोलीस ठाण्यांना आदेशित केलेलं आहे की अवैध धंदे करणाऱ्या इसमाविरुद्ध अ, प्रतिबंधात्मक आणि अ, कडक कारवाया कराव्यात. त्या आदेशानुसार अ, काल घारगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी कवठे बुद्रुक गावामध्ये अ, जाऊन तीन अ, अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध छापा कारवाई करून त्यामध्ये बारा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. अ, यापुढेही अ, असेच अवैध धंदे धंदे करणाऱ्या इसमाविरुद्ध दररोज कारवाया सुरू राहतील. कोणत्याही प्रकारच्या आरोपितांची कुठेही गैर केली जाणार नाही. तरी अ, सर्व नागरिकांना अ, घारगाव पोलीस ठाण्यातर्फे आवाहन आहे की आपल्या आपल्या गावामध्ये जर अशा प्रकारचे काही अवैध धंदे करणारे इसम किंवा असे काही अ, विकृत अ, मनोवृत्तीचे लोक असतील तर त्यांनी अ, आम्हाला किंवा पोलीस स्टेशनच्या फोनवर फोन करून किंवा बाकी कोणत्याही माध्यमामार्फत आमच्यापर्यंत जर माहिती पुरवली तर त्यांचं नावसुद्धा गोपनीय राह रा ठेवलं जाईल आणि संबंधितांवर अ, योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.